Raigad जिल्ह्यातील परहूर या ठिकाणी असणाऱ्या नेचर एज या रिसॉर्टवरती रायगड पोलिसांनी धाड टाकल्या. आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरचा पर्दाफाश करत एका महिलेसहित 33 आरोपींना तर 2 आरोप्यांना आवास येथून ताब्यात घेण्यात आले. या सर्व आरोपींना आता अलिबाग न्यायालयानं 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अलिबाग पोलीस निरीक्षक किशोर साठे टेक अलिबाग पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या पथकास मिळालेल्या माहितीच्या आधारे पहरूर या गावच्या हद्दीतील नेवज एज टेक पहरूर या गावच्या हद्दीतील नेवरेज अलिबाग रिसॉर्टमध्ये पोलीस निरीक्षक साळे यांनी पथकासह जाऊन छापा टाकला. सदर ठिकाणी रिसॉर्टमधील हॉलमध्ये 7 लाकडी काउंटरवरती जाऊन साणका लॅपटॉप, 31 हेडफोन, 31 कीबोर्ड, 15 माऊस, इन्व्हर्टर, 31 खुर्च्या, 5 चारचाकी वाहनं आणि एक मोटरसायकल, वायफाय युनिट, मोडेम आणि इतर लाकडी फर्निचर, 55 मोबाईल सापडली. या ठिकाणी ताब्यात घेतलेले आरोपी हे आवास येथील बनावट कॉल सेंटर या ठिकाणी पकडण्यात आलेले फैज आरिफ शेख, मोहम्मद अझहर अन्सारी यांना सुद्धा ताब्यात घेतलेलं आहे. अलिबाग पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता न्यायाधीश कोमल गाडे यांनी आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तर पोलिसांतर्फे सरकारी वकील म्हणून नईमा घट्टे यांनी काम पाहिलं. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.